तालुक्यातील दापूर येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या सन 1997-98 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित येत आषाढी एकादशी निमित्त करवंदरा परिसरात वृक्षारोपण उपक्रम राबविला व याच परिसरातील चिमुकल्यांनी भर उन्हाळ्यात अनेक वृक्ष जगल्याने त्या सर्वांचा शालेय उपयोगी वस्तू भेट देऊन सर्वांचा सन्मान करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. तालुक्यातील दापूर येथील न्यू इंग्लिश स्कूलचे सन 1997-98च्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित येत करवंदरा खांडवाडी परिसरात आषाढी एकादशी निमित्त वृक्षारोपण उपक्रम राबवला. तसेच या वाडीतील सुमारे 10 ते 12 चिमुकल्यांनी भर उन्हाळ्यात सुमारे 350च्या वर खड्डे घेऊन त्यात वृक्षारोपण करून कमी पाण्यात ती सर्व झाडे जगवल्याने त्या सर्व चिमुकल्यांचा माजी विद्यार्थ्यांकडून शालेय साहित्य जसे ड्रेस, बूट, कंपास, पेन, वह्या आदी साहित्य भेट स्वरूपात देऊन सर्वांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी माजी विद्यार्थी शरद आव्हाड, डॉक्टर भास्कर आव्हाड, संदीप आव्हाड, अंबादास आव्हाड, योगेश आव्हाड, सोमनाथ काळे, अनिल आव्हाड, एकनाथ आव्हाड, काळू कांगणे, म्हाळू बोडके, रवींद्र आव्हाड, नवनाथ काळे, लव शिरसाट, संजय आव्हाड, दीपक आव्हाड आदींसह चिमुकले उपस्थित होते. SN न्यूजसाठी संदीप आव्हाड.
या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूल दापूर 1997-98 बॅच या बॅचचे माजी विद्यार्थी बाळकृष्ण जगन्नाथ आव्हाड यांचं दीर्घ आजारानंतर निधन झाल्यानंतर त्यांच्या स्मरणार्थ करवंदरावाडी या ठिकाणी सर्व मित्र एकत्र येऊन वृक्षारोपण करण्यात आले. तसेच त्याच्या स्मरणार्थ या ठिकाणी बालगोपाळांना शालेय गणवेश देऊन, मिठाई देऊन एक शोक आम्ही प्रगट केला.
मित्रमैत्रिणी यांनी या बालगोपाळांचं अभिनंदन करून त्यांना छान उपक्रम राबवला त्याबद्दल मी त्यांचं सर्व मित्रांकडून अभिनंदन करतो आणि त्यांना असंच कार्य यांच्या हातून चांगलं हो अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.
97 बॅच, इयत्ता 10वी, दापूर येथील आमचा वर्गमित्र बाळू आव्हाड यांचं दीर्घ आजारानं निधन झालं. त्याच्या स्मरणार्थ आम्ही खांडवाडी इथे डोंगरमाथ्यावरती आमचा रान माणूस पुन्हा कडाळे याच्या सोबतीनं वृक्षारोपणाचा एक वसा घेतला आणि या निमित्तानं सुरू केला वृक्षारोपणाचा. त्याचबरोबर या रान माणसाची बालगोपाळ मित्रमैत्रिणी आहेत छोटेसे, जे भर उन्हाळ्यात त्याला सोबत देऊन डोंगरमाथ्यांवरती 300 ते 350 झाडांचं वृक्षारोपण केलेले त्यांनी आतापर्यंत. त्यांना शुभेच्छाही देतो.